पटेल ऑटोमोबाईल्स सर्व्हिसिंग अँड कन्सल्टिंगचा भव्य शुभारंभ वसमत येथील पटेल ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग कन्सल्टिंगचा भव्य शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते पार पडला मजहर अजगर पटेल जाफर अजगर पटेल यांचे पटेल ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग अँड कन्सल्टिंगचा भव्य शुभारंभ आज काटकमवार कॉम्प्लेक्स रिलायन्स पेट्रोल पंपजवळ नांदेड रोड येथे मोठ्या थाटामाटात पार पडला यावेळी प्रज्ञाताई सातव जयप्रकाश दांडेगावकर अब्दुल सत्तार अब्दुल गफूर शिवदास बोडेडवार सुनी मुनीरभाई पटेल डॉक्टर मारुती कॅतंबार सचिन गोंडे पाटील श्रीनिवास पोराजवार प्रशांत गायकवाड सुनील भाऊ काळे रियाज उद्दीन कुरेशी अरविंद काळे प्रीती जयस्वाल सचिन जोशी हाजी शेख खैसर शेख मेहमूद आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला विनीत अजगर हुसेन पटेल फैजल हबू चाऊस पटेल ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग अँड कन्सल्टिंग सेंटरला एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन अजगर पटेल यांनी केले आहे प्रतिशोध न्यूजकरिता बालाजी पोले हिंगोली वसमत शहरामध्ये आम्ही आमच्या पटेल फॉन्डच्या मार्फत मा माध्यमातून एक नवीन उद्योग म्हणजे जे सर्वांचेच उद्योग आहेत ते आम्ही स्वतः उद्योग करण्यासाठी आज सुरुवात केली आहे हा उद्योग आहे म्हणजे नवीन मोटरसायकल घेणे विकणे किंवा दुरुस्ती करणे नवीन ॲटो घेणे जुना ॲटो विकणे किंवा दुरुस्ती करणे कोणत्याही प्रकारच्या टू व्हीलर थ्री व्हीलर गाडी विकणे घेणे देणे आणि त्याचे एक्सप्रेस पार्ट यासाठी माझ्या छोट्या मुलाचा आम्ही एक पटेल ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग सेंटर म्हणून आज आम्ही त्याचा शुभारंभ केलेला आहे मान्य प्रमुख पाहुणे आले होते हिंगोली जिल्ह्याचे महाराष्ट्राचे माजी नेता प्रज्ञाताई सातव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा साखर संघाचे अध्यक्ष जयप्रकाशजी दांडेगावकर हो शिवदाजी बोड्डेवार शिवेश्वर बँकेचे चेअरमॅन आणि महापौर अब्दुल सत्तारभाई आणि माजी नगराध्यक्ष श्रीनिवास पोरवालजी प्रति प्रज्ञाता प्रतिताई जयस्वालजी आणि आमचे समधभाई आमचे मौलाना रियाजभाई खुरेशी आजीजभाई खुरेशी व असंख्य माझे मित्र नगरसेवक ज्यांच्या माध्यमातून मी काम केलं हा हा व्यवसाय हो मी माझा मित्र नांदेडचे फैसल चाऊस यांच्यासोबत आम्ही करत आहोत तरी आपण पत्रकार बंधू आहे आपल्याला विनंती आहे की आमचा व्यवसाय चांगला चला आणि आमची म्हणजे प्रसिद्धी व्हावं हो। यासाठी आपल्याला विनंती आहे की आपण आमची प्रसिद्धी करावं आणि व्यवसायामध्ये आम्हाला थोडं मार्गदर्शनसुद्धा करावं की बाई आपण या व्यवसायामध्ये जेणेकरून चांगल्या मार्गाने चलाव यासाठी आपली अत्यंत आवश्यकता आव लाभेल आम्हाला आणि आपण आजच्या नागरिक आव्हान आहे की बाई जशी रोजगार आहे हे नवीन रोजगार आम्ही चालू केला आमच्या कुटुंबासाठी तरी नागरिकांनी याचा फायदा घ्यावा हो? सर्व हसमतमध्ये बजाज कंपनी विक्रेते नव्हते आम्ही हा मदी, नौते, सब डिलरशिप म्हणून करत आहे येण्या येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही डीलरही हो येऊ शकतो यामुळे सर्व आयटो चल चालविणारे माझे बंधू असतील किंवा आयटो घेऊन दुसऱ्याला चलण्यात येण्यासाठी त्यांनी संपर्क साधावा आमच्यापाशी आयटो विकण्याची नवीन कमी पैशामध्ये देण्याची जी योजना आम्ही पशी आहे त्या योजने या त्या योजनेच्या सर्व गरजू बेरोजगारांनी लाभ घ्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो